सावंत मॅडम नमस्ते.
नमस्कार.
अनेक वर्षे आपले पती संदीप सावंत राजकारणामध्ये कार्यरत आहेत, समाजसेवेमध्ये कार्यरत आहेत आणि त्यांना एक भक्कम साथ आपण दिलेली आहे आणि आज वहाळ जिल्हा परिषद गटामधून शिवसेनेतर्फे आपण निवडणूक लढतात. नेमकी काय भूमिका आहे आणि काय भावना आहे?
इतके वर्ष 28 वर्ष माझे पती जे समाजसेवेत कार्यरत आहेत त्यांच्यातूनच प्रेरणा घेऊन आम्ही आता या समाजकार्यात उतरायचा प्रयत्न करत आहोत. तेव्हा शिवसेनेकडून, शिवसेना भाजप युतीकडून मला हे मतदारसंघात उमेदवारी मिळाली आहे आणि त्या माध्यमातून लोकांची जनसेवा करायचा माझा प्रयत्न असेल.
प्रचाराला सुरुवात झालेली आहे, एकंदरीत काय वातावरण आहे, काय चित्र दिसतंय?
चांगलं वातावरण आहे, लोकांचंही प्रोत्साहन चांगलं मिळत आहे, लोकांचे आशीर्वाद चांगले चांगले मिळत आहेत. आम्हाला प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या माध्यमातून आम्ही तिथे जाण्याचा प्रयत्न करू.
लोकांच्या काय प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहे?
नाही, संदीप सावंत यांच्या आतापर्यंत जे काम केलेलं आहे त्यांच्या प्रयत्नामुळे त्यांची कामं झालेली आहेत आणि त्यांच्यामुळेच आता ही उमेदवारी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे लोकांचा उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे.
आपण मुंबईमध्ये लहानाच्या मोठे झालात, शिवसेना मुंबईत कशा पद्धतीने काम करते तेही आपण पाहिलेलं आहे. तर इथे त्याच पद्धतीने शिवसेनेच्या स्टाईलने आपण काम कराल असं आहे का आपली काय भूमिका?
हो, कारण इथला जर भौगोलिक परिस्थिती बघितली वहाळ गटाची तर तिथे आता कामं खूप अपूर्ण आहेत. जशी रस्ते आहेत, पाणी आहे, महिलांचं सक्षमीकरण करणे आहे, त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न मी माझ्या परीने निश्चितच करेन.
आपल्या रूपाने जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर आपल्याला संधी मिळेल असं वाटतं का?
ते वरच्या लोक पक्षप्रमुखांच्या आणि नेत्यांच्या हातात आहे, मी सांगू शकत नाही.
कारण
मला परिवर्तन हवं आहे, कारण तिथे जे कामं झालेली नाही आहेत, जी अपूर्ण आहेत तीच करण्याचा आमचा प्रयत्न असेल. तिथे स्थानिक रोजगार, बेरोजगार जी तरुण तरुणी आहेत त्यांना रोजगार मिळवून द्यायचा आमचा प्रयत्न असेल. कारण आता गावागावात बघितलं तर सगळ्या वाड्या वस्तीवर घरं बंद आहेत, तरुणांना गाव सोडून शहराकडे जावं लागत आहे. त्यामुळे त्यांना परत आणण्याचा आमचा पहिला प्रयत्न असेल. आरोग्य सुविधा वाढवण्याचा आमचा पहिला प्रयत्न असेल. महिलांना सक्षम करणं, बचत गटाच्या माध्यमातून सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
आपला जो जिल्हा परिषदेचा गट आहे तो गुहागर विधानसभेमध्ये येतो, पण येतो चिपळूण तालुक्यामध्ये, तर काम करताना काही अडचण जाणवू शकते का भविष्यामध्ये?
नाही, आपण आपल्या परीने काम करायचं आहे, आपल्याला जनसेवा करायची आहे, त्यामुळे इतर काही प्रश्न येणार नाही असं मला वाटत नाही. कारण आपले पालकमंत्री आपले आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण काम करू शकतो. वरती सत्ता आपली आहे, त्या माध्यमातून आपण काम करू शकतो.
प्रचाराची पहिली फेरी पूर्ण झाली.
हो.
जनतेचा चांगला रिस्पॉन्स मिळतो.
चांगला रिस्पॉन्स मिळतोय, चांगले आशीर्वाद मिळत आहेत. वहाळ जिल्हा परिषद गटातून मला भाजप शिवसेनेकडनं उमेदवारी मिळाली आहे, तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असेच राहू दे. मताच्या रूपाने तुम्ही भरघोस मतं मला द्याल आणि मला विजयी कराल. पालकमंत्री उदयजी सामंत तसेच शिवसेनेचे उपनेते सदानंदजी चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळशेठ जाधव, संदीप सावंत यांचं नेतृत्व पाठीशी असल्यामुळे पुढील विजय हा निश्चित असेल असे मी आशा बाळगते.